गडहिंग्लजमध्ये संवेदना भूषण उपक्रमातून पन्नास अनाथ विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत. कैलासवासी भूषण गुंजाळ स्मृतिदिनानिमित्त संवेदना फाउंडेशनचा प्रेरणादायी उपक्रम. शिक्षण व आरोग्याच्या माध्यमातून संवेदनाचा सामाजिक स्पर्श.
गडहिंग्लज इथं संवेदना फाउंडेशन आणि भूषण गुंजाळ मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं संवेदना भूषण उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कैलासवासी भूषण गुंजाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त गुरुवारी गडहिंग्लज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं पार पडलेल्या या कार्यक्रमात गडहिंग्लज तालुक्यातील पहिली ते दहावी पर्यंतचे आई वडील दोघेही हयात नसलेल्या पन्नास विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि नेहमी उपयुक्त साहित्य वाटप करण्यात आलं. पहिली ते दहावी पर्यंतचे आई वडील दोघेही हयात नसलेल्या पन्नास विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि नेहमी उपयुक्त असलेलं साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संवेदना फाउंडेशनचे कार्यकारी सदस्य सागर पवार होते. गटशिक्षण अधिकारी नवलकुमार हलबागोळ, प्राचार्य P T Patil, advocate M A Patil, advocate Anand Aswale, Nisargmitra team प्रमुख गिरीधर रेडेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी संकल्प सिद्धी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गडहिंग्लजच्या डॉक्टर अमोल जाधव आणि त्यांच्या टीमनं केली. यामध्ये आवश्यक औषधोपचारही देण्यात आले. प्रास्ताविकात संवेदना फाउंडेशनचे सचिव संतराम केसरकर यांनी गेल्या आठ वर्षातील कार्याचा आढावा सादर केला. यावेळी गटशिक्षण अधिकारी हलबागोळ यांनी संवेदना फाउंडेशनच्या उपक्रमास शिक्षण विभागाचं सहकार्य असल्याचं स्पष्ट केलं. प्राचार्य पी टी पाटील यांनी संस्थेचे उपक्रम शाळेसाठी सदैव स्वागतार्ह असल्याचे मत मांडले. ॲडव्होकेट एम ए पाटील यांनी गडहिंग्लज तालुक्यात संवेदनाच्या उपक्रमांची व्याप्ती वाढवण्याचा निर्धार व्यक्त केला, तर ॲडव्होकेट आनंद आसवले यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. माजी प्राचार्य प्रणिता शिपूरकर यांच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना पेन भेट देण्यात आले. कार्यक्रमाला संवेदना भूषण टीमचे प्रमुख संजय हरेर, महिला शक्ती टीम सदस्या मिलन केसरकर, ज्येष्ठ सदस्य चंद्रशेखर बटकडली, श्रीतेज कवळेकर, फिलिप रॉड्रिक्स आदींची उपस्थिती होती. या उपक्रमाच्या माध्यमातून पन्नास अनाथ विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षण आणि आरोग्याचा सकारात्मक स्पर्श घडवण्यात आला. हीच संवेदनाची खरी ताकद असल्याचं उपस्थितांनी नमूद केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.